आपण नाही म्हणलो, परंतु त्यांना न्याय जर मिळणार, त्यांच्या डोळ्यासमोर गावकऱ्यांच्या दिसणार नसला, न्याय मिळताना दिसत नाही, पर्याय तरी काय? सात सात दिवस झाले घोषणा करूनही तुम्ही येत नाहीये. तपास यंत्रणेला मी तरी दोष नाही देत आणि त्या एस पी कलेक्टरला पण नाही, त्यांच्या हातातच काही नाही. वरून शंभर टक्के अधिकारच दिलेले नाही. त्यांना जर मोबा सोडली ना, लगेच गरज नाही भाऊ तीन महिन्याची, दोनच दिवसात अर्ध जेल भरलेलं दिसेल तुम्हाला बीड. शंभर टक्के मोबा जर दिली बघा भरीव येत का नाही. इथं काम होत नाहीये. इथं फक्त यायचं, भाषण करायचं, बाईट द्यायचं आणि मोकळं व्हायचं. एक साधा आणि सोपा एक प्रयोग सुरू आहे देशमुख कुटुंबाच्या कुटुंबाच्या दुःखाच्या आडू. कागद घ्यायचे, बघायचं, माना हलायच्या फक्त आणि बसायचं, उठायचं आणि चालले, बसायचं, उठायचं आणि चालले. ही एक प्रसिद्धीचा भाग झाल्याने झाला इथं नेत्यांना येऊन. काही नाही दुसऱ्या याच्यात काय होणार. तीन महिने झालं ना, काहीच व्हाय नाही. करते करवी ते सगळे तुम्ही येत. प्रगती काय भाऊ, मला एवढं सांगा, याच्यात प्रगती काय? या तपासात प्रगती नवीन काय? आता चार्जशीट नऊ तारखेला दाखल होईल. काय प्रगती? कोणता आरोपी धरलाय, कोणता सह आरोपी केलाय, कुणी गाड्या दिल्याला, कुणी धमकी दिल्याला, याच्यात प्रगती काय या मॅटरमध्ये? मग भाराभर आमच्या जवळ असून त्याचा उपयोग काय? तुमच्या गाड्या, तुमचे चष्मे बघायसाठी नाही आलो ना आम्ही. हे आंदोलन त्याच्यासाठी सुरू नाही. त्या देशमुख कुटुंबाच्या जो खून झाला संतोष भैयाचा, त्या प्रकरणात प्रगती काय? शून्य. अरे उज्ज्वल निकम साहेब, साधा विषय देव, ते सुद्धा नाही आणखी. हे खूप मोठं षडयंत्र दिसतंय, खूप मोठं. अर्धे इकडं अर्धे तिकडं.
पाटील, तुम्ही स्पष्ट बोलायला खरं तर अं, फार
इच्छा नाही, बाकी काय नाही. तर स्पष्ट बोलायला मी कचाकच घोड्याला होतो, कारण मला नाही सहन होत. शपथ सांगतो तुम्हाला, मला हे सहनच होत नाही. ही खून आहे, लय डेंजर खून आहे, हे सोपं नाहीये. एका लेकरांचा बाप गेलाय, एका आईचं सोन्यासारखं लेकरू गेलंय, नुसते हेलपाटे घालता यार जरा. तुम्हाला तीन महिन्यात एकही सहा आरोपी झाला नाही. हे गावकऱ्यांनी आणि समाजाने अटक केलेले लोक आहेत. तुम्ही काय केलं?
हे मीडियात येऊन नुसते भाषण ठोकायसाठी आंदोलन नाहीये. येता आणि भेटून जा, पाणी पेले की विचारते, आता सोडलं काय तुम्ही पाणी हे विचारतील. अरे ते ना हे दुर्दैव आहे सरकारचं, हे बसले हेच हे बसले हेच खूप झालं सरकारसाठी. एकतर आतापर्यंत त्यांचं अंग थरथर कापायला पाहिजे होतं. हे पाप आता डोक्यावर घ्यायचं कसं? संतोष भाईच्या कुटुंबाला बसायची वेळ आहे. हे नुसते ते माहोल तयार करण्यासाठी खेळ झाल्यावर झालाय त्यांचा. इथं यायचं, मीडियात बोलायचं, चालले निघाले, पुन्हा यायचं, पुन्हा जायचं की निघाले. प्रगती काय आहे या मॅटरमध्ये? काय प्रगती? काय देशमुख कुटुंबाच्या आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात काय प्रगती? गावकऱ्यांनी आणि मराठ्यांनी संतोष भैया म्हणून बघा, पुन्हा पुन्हा तेच सांगतो मी तुम्हाला, नेता म्हणून जर बघितलात ना अवघड आहे. सगळ्या मराठ्यांनी आणि गावकऱ्यांनी सुद्धा संतोष भैया म्हणूनच गावाने बघितलं पाहिजे, तर हे मॅटर शेवटपर्यंत जाईल. सरकार आपल्या सोबत असून जर आपल्याला न्याय नाही मानल्यावर, सोबत नसतं ठीक आहे हो, आंदोलन करावं लागेल, मग सरकार येईल. आणि याच्यापेक्षा काय संवेदनशील मॅटर पाहिजे सरकारला, याच्यापेक्षा काय पाहिजे? अशा टायमाला ते शिंदे साहेबच पाहिजे होते.
काय फरक पडतो शिंदे साहेबांचं सरकार असताना फडणवीस?
कपाकपामध्ये टाकले असते, टांगड्या धरून आपलेले असते झाडा धडकून कडे. अहो हे काय तिरस्कारासारखं वागणूक आहे राव ही, ही तिरस्कारासारखी वागणूक आहे, तिरस्कारासारखी. देशमुख कुटुंबाला उपोषणाला बसावं लागतं म्हणजे तिरस्कारासारखी वागणूक आहे. एकही संधी सोडत नाहीत गोड बोलायची. मागणी उद्या सकाळी मान्य, परवा दिवशी चाललो, तेरा दिवशी आलोच, ठीक आहे ना. तुम्हाला कुटुंबाने आणि गावकऱ्यांनी रिस्पॉन्स दिला का नाही? मुख्यमंत्र्याला दिला आतापर्यंत, आजही देतोय. तुम्हाला एकदा मायादया फुटत नाही. मग यांनी जर रिस्पॉन्स दिला लेकरू जाऊन, एकतर सरकार पक्षाला जे प्रकरण घडतं ते प्रकरणचे लोक कधीच सरकारला रिस्पॉन्स देत नाही. मागणी अमके अमके करा नाही तर आमच्याकडे येऊ नका असं म्हणते. आज ह्या कुटुंबाने एवढा विश्वास टाकलेला आहे की सरकार सोबत, मग आता किती अटक व्हायला पाहिजे?